जगाला युद्ध नको बुद्ध हवाय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असली तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. हे आपण आचरणात आणलं तर समाज, राज्य आणि देश सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. जगात आज अनेक ठिकाणी संघर्ष आणि युद्धाची परिस्थिती असताना जगाला युद्ध नको बुद्ध हवाय असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मुख्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षावर आज रविवारी वर्षावास या पवित्र महिन्यानिमित्त भंतेजींसाठी चिवरदान, धम्मदान आणि भोजनदान सोहळा पार पडला. यावेळी ते बोलत होते. भिक्षू महासंघाच्या राज्यभरातून आलेल्या भंतेजींच्या उपस्थितीने आज वर्षावर प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव झाला. गेले 2 वर्ष मुख्यमंत्री नव्हे तर कॉमन मॅन म्हणूनच जनसेवा करत आलोय, असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असली तरी जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे. हे आपण आचरणात आणलं तर समाज, राज्य आणि देश सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. आज ज्ञान जरी खूप असलं तरी बुद्धाचे तत्त्वज्ञान देखील तेवढेच आवश्यक आहे, असंही ते म्हणाले आहेत. दौलत मिली किसको तो धनवान बन गया, ताकद मिली किसको तो पहलवान बन गया, बाबासाहेब मिले मुझको तो मैं इंसान बन गया, अशी रचना सादर करत त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती आदर व्यक्त केला. राज्याचा कारभार तथागत गौतम बुद्ध यांची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
योजना आम्ही केल्या. एकीकडे पायाभूत सुविधा म्हणजे प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना आणि या राज्यामध्ये उद्योगधंद्यांची भरभराट, असं एकंदरीत विकास आणि कल्याणकारी योजनाची सांगड आम्ही घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामधून असे धर्मगुरू, धार्मिक आपले भंतेजी सगळे या ठिकाणी येतात, त्याचाही आनंद आहे. त्यामध्ये मी एक दोन ओळी सांगेन तुम्हाला. दौलत मिली किसको तो धनवान बन गया, ताकत मिली किसको तो पहलवान बन गया, बाबा साहेब मिले मुझे तो मैं इंसान बन गया, इसलिए मैं खुश नसीब हूँ. म्हणजे विचार जे आहेत, विचार अगदी ते साता समुद्रापलीकडे आपले बाबासाहेबांचे पूर्ण जगभरामध्ये पोचले आणि बाबासाहेबांचं विचारांचं अनुकरण लोक करू लागले. आणि खरं म्हणजे भगवान गौतम बुद्ध इथे आहेत, विश्वाला शांतीचा संदेश देणारे. तर मगाशी पण म्हणालो मी की संघर्ष आणि युद्ध, जगाला युद्ध नको तर बुद्ध होय. आणि ये देश नहीं चलता है गोलियों के बौछारों से, ये देश चलता है तो बाबासाहेब जी के संविधान से. आणि म्हणून हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. आणि म्हणून आज तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो पत्रकारांना. आज एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे, पहिल्यांदाच आहे असा. सगळे भंतेजी मला सांगतात की असा कार्यक्रम यापूर्वी कधीच झाला नाही. हा पहिल्यांदा कार्यक्रम या ठिकाणी वर्षावास हा पवित्र महिन्याचा कार्यक्रम वर्षावार पहिल्यांदा होता असं सर्व भंतेजी मला सांगतायत, त्यामुळे मला आनंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.